नमस्कार, मी सौरभ कोरटकर. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आमदार निवासात निकृष्ट जेवण मिळाल्यानं आमदार संजय गायकवाड भडकले. त्यानंतर त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली आहे. या घटनेमुळे सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोप झाले. नेमकं काय घडलंय पाहूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. टॉवेल बनियानवर मारहाण करणारी व्यक्ती कोणी गुंड नाहीये, तर हे आहेत Shivsena शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड. ठिकाण आहे मनोरा आमदार निवास. केवळ वरण निकृष्ट आहे आणि त्याचा वास येतोय या कारणावरून त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला बेदम मारलाय. आधी वरण दाखवलं, नंतर वरणाचा वास घ्यायला लावला, मग अचानक चापट मारली आणि नंतर आमदार साहेबांनी लागोपाठ नऊ बुक्क्या मारल्या. थेट चित्रपटातील एखाद्या सीन सारखं देत दणादण सुरू केलं. जेवण निकृष्ट असेल तर त्याबद्दल नाराजी व्यक्त करणं साहजिक आहे, पण कोणावर हात उचलण्याचा, मारहाण करण्याचा अधिकार या संजय गायकवाड महाशयांना कोणी दिलाय? मुळात आपण जिथे उभे आहोत तो काही गुंडागर्दी करण्याचा रस्ता नाहीये, तर लोकप्रतिनिधींचं राहण्याचं ठिकाण आमदार निवास आहे, याचंही भान यांना उरलं नाहीये. पोटासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कष्टकऱ्याकडूनही चूक होऊ शकते, पण त्याच्या चुकीची इतकी गंभीर शिक्षा देणारे संजय गायकवाड कोण आहेत? स्वतः आमदार असलेल्या या महोदयांना इतक्या वर्षात बोलण्याचं साधं तारतम्य शिकता आलेलं नाहीये. आधी बरळायचं आणि नंतर माफी मागायची ही आमदार साहेबांची जुनी खोड आहे. यापूर्वीही ठाण्यामध्ये गायकवाडांची मारहाणीची खुमखुमी महाराष्ट्राने बघितली होती. याच गायकवाडांनी राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला बक्षीस देण्याची घोषणा केली होती.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक ने निगेटिव्ह निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून राहिले आहेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
नुकतंच महापुरुषांबद्दलही आक्षेपार्ह शब्द संजय गायकवाडांनी वापरले होते आणि आता आमदार निवासातली ही मारहाण.
तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकले, मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. तारा राणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या, हिंदी भाषासह. मग ते लोक काय मूर्ख होते का?
अशा गुंड प्रवृत्तीच्या बेजबाबदार वर्तनाचे पडसाद विधिमंडळ अधिवेशनात सुद्धा उमटले आहेत.
म्हणजे एक आमदार निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बनियान आणि लुंगीवरती, अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही? लुंगी टॉवेल आहे म्हणतात. आता माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री, काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे आमदार बनियन टॉवेलमध्ये खाली येतात, मारतात, हे काय रस्त्यावरच्या गल्लीवरचे लोक आहेत काय? कर्मचाऱ्यांना मारतात. अरे तुमच्या ताकद आहे तर त्या खात्याच्या मंत्र्याच्या मारा ना.
अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावह नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा, प्रतिमा कुठेतरी कमी होते. परब साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं, तरी टावेलवर मारलं किंवा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे, ते योग्य नाही आहे. आणि यातनं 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 सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे. आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी.
गायकवाडांच्या कृत्याबद्दल निषेध व्यक्त करण्याची गेल्या सहा महिन्यातली मुख्यमंत्र्यांची ही दुसरी वेळ आहे. आता गायकवाडांवर काय कारवाई होते हे बघावं लागेल. पण प्रश्न हा आहे, आमदार म्हणून तुम्ही चुकल्यावर जनतेने हाच न्याय लावला तर तुम्हाला चालणार आहे का? Saurabh Koratkar, bureau report, Jai Maharashtra, Mumbai.